हॅलो फ्रेंड, मी केलेला आहे गॅस चालू. त्याच्यावर ठेवणार आहे कढई. आपल्याला करायची आहे टमॅटोची चटणी. कढई आपली गरम होते. कढई गरम होते, आपण तेल टाकून घेऊया. तळलेलं तेल आहे थोडंसं. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. आपली जिरे मोहरी छान अशी तडतड करायली. आपण हा सर्व कांदा टाकून घेऊया सगळा. कांदा शिजून थोडासाच होतोय, जास्त अशी चटणी नाही होणार. छान असं तेलामध्ये परतून घेऊया. मी 7 ते 8 टमाटे घेतलेले आहेत. आता मी स्वच्छ धुवून बारीक करून चिरून घेते. तर आपला कांदा छान असा परतून निघतोय. स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता मी चिरून घेते. आपला कांदा असा छान असा भाजत आलाय. मी आता कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत. कांदा आपला छान असा भाजलेला आहे. आता हे आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकून झालेला एक जीव करून घेऊया. थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. छान असा टोमॅटो सोबत भाजून घेऊया अद्रक लसूणची पेस्ट. छान असं तेलामध्ये परतून झालेलं आहे आपलं. आता आपण ह्यात लागणार आहे मसाला टाकूया. मी काळ्या मसाल्यातच करते चटणी, कोण कोण लाल मसाल्यात करतं, कोण कोण हिरवी मिरची पण टाकून करतं. हा आपला काळा मसाला घरगुती आहे. मी ते थोडा टाकलेला आहे. हळद टाकते, धना पावडर टाकते आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. आता एक जीव करून घेते. आपला हा घरगुती मसाला करते मी. आपला हा मसाल्याचा बिझनेस आहे, तर कुणाला हवा असेल तर नक्की मागवून बघा एकदा. 650 रुपये किलो आहे काळा मसाला. आपला मसाल्याचा सामान पण आणून ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवून घेते एकदा, पाहून घ्या. हे पाहून घ्या, आपल्या मसाल्याचं सामान आणून पडलेलं आहे. आपण घरगुती मसाला बनवतो. 650 रुपये किलो आहे. कुणाला हवा असेल तर नक्की एकदा घेऊन पहा. इथं आपलं देवघर आहे. इथं आपल्या स्वामींचा फोटो आहे.
ह्या प्रकारची आपली पॅकिंग असते, मसाल्याची ऑर्डर केलेली असते, आपण ऑर्डर करून मागवून घेतलेला असतो. नक्की एकदा घेऊन पहा आपला काळा मसाला घरगुती. Jay shivray चॅनल आहे आपलं. आता आपली चटणी बघूया. आपल्या चटणीला असं छान असं मीठ टाकल्यामुळं पाणी सुटलेलं आहे. आता आपण थोडासा शेंगाचा कूट टाकणार आहे. आपल्या चटणीला कलर पण कसा आलेला आहे बघा. आता आपण हिरवी कोथिंबीर टाकून घेऊया, एक जीव करून घेऊया. आता आपण शेंगाचा कूट टाकून घेऊया. ज्याला आवडतं त्यांनीच टाका, ज्याला नाही आवडत त्यांनी नका टाकू. बिगर कुटाची पण शेंगा टोमॅटो चटणी छान लागते, खूप छान. आपली टोमॅटो चटणी तयार होत आलेली आहे खाण्यासाठी. एकदा मी हलवून घेते. आपली टोमॅटो चटणी झालेली आहे. आता मी गॅस बंद करून टाकते आणि तुम्हाला दाखवते. ह्या प्रकारे आपली टोमॅटो चटणी तयार झालेली आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्याला हवा असेल तर मसाला लवकर लवकर ऑर्डर करा. आपला घरगुती मसाला काळा तयार होणार आहे. धन्यवाद.